मंडळी, मुगाची भाजी तर तुम्ही नेहमीच करत असाल, पण आज आपण मोड आलेल्या मुगाचा पौष्टिक असा nashta बनवूया. तर इथे मी मोड आलेले एक वाटी मूग घेतलेले आहेत. तुम्ही साधे मूग घेतले तरीसुद्धा चालतील. तर हा nashta बनवण्यासाठी आधी सुरुवातीला आपण चटणी बनवूया. तर चटणी बनवण्यासाठी पॅन गरम केलेला आहे. दोन चमचे तेल घालायचे आणि या तेलातच दोन तीन चमचे शेंगदाणे घालायचे. तुम्हाला जेवढी चटणी बनवायची त्याप्रमाणे तुम्ही हे साहित्य घेऊ शकता. दोन मिनटं चांगले खरपूस शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. यानंतर दोन तीन हिरव्या मिरच्या घालायच्या. तुम्ही तुमच्या तिखटाप्रमाणे हिरव्या मिरच्या घालू शकतात. पंधरा वीस कढीपत्त्याची पानं घालायची, आलं घालायचं, थोडीशी चिंच घालायची आणि यानंतर डाळवं घातलेली आहे मी एक वाटी. यानंतर सगळं व्यवस्थित मिक्स करून स्लो गॅसवर सगळं भाजून घ्यायचं. भाजीमध्ये आपण कढीपत्ता वापरत असतो, पण तो खाल्ला जात नाही, बाजूला काढतात, आवडत नाही कोणाला, तर अशा पद्धतीने चटणीमध्ये तुम्ही कढीपत्ता वापरून नक्की ट्राय करा. आता इथे मी ओलं खोबरं घेतलेलं आहे. ओलं खोबरं देखील यामध्येच घालायचं आहे आणि दोन ते तीन मिनटं सगळं व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. एक चमचा जिरा घातलेला आहे. जिरा देखील व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून दोन मिनटं चांगलं परतवून घ्यायचं. मी आता गॅस बंद केलेला आहे. पूर्णपणे थंड करायचं आहे. त्यानंतर आपण चटणी वाटून घेऊया. तर थंड केलेलं आहे. पुदिन्याची पानं घालायची, कोथिंबीर घालायची आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं सगळं. मीठ घालायचं चवीप्रमाणे, पाणी घालायचं, झाकण लावून बारीक याची चटणी वाटून घ्यायची. तर हे बघा, मिक्सरला मी चांगली हिरवी चटणी बनवून घेतलेली आहे. चवीला भन्नाट लागते. आता ही चटणी एका बाउलमध्ये काढून घेऊया. तुम्ही ही चटणी अशीच खाऊ शकता, पण याला तडका दिला, फोडणी दिली तर अजूनच चवीला जबरदस्त लागते. तर यासाठी तडका पॅनमध्ये दोन चमचे तेल घातलं आहे. राई घालायची, जिरं घालायची, दहा बारा कढीपत्त्याची पानं घालायची आणि हा गरमागरम तडका म्हणजेच फोडणी या चटणीवर घालायचं, मिक्स करून घ्यायचं. अशा पद्धतीने चटणी तुम्ही कधी बनवली नसेल तर मंडळी एकदा नक्की ट्राय करून बघा, जबरदस्त चवीला लागते. तर आपली ही चटणी तयार झालेली आहे. आता आपण nashta बनवायला घेऊया. यासाठी मोड आलेले मूग घेतलेले आहेत. हे मोड आलेले मूग तुम्ही पाहू शकता, असे घेऊ शकता किंवा साधे मूग घेतले तरी पण चालतील, पण मोड आलेल्या मुगाचा nashta बनवला तर शरीराला भरपूर प्रोटीन मिळतात. आता इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळे मूग काढून घ्यायचे. यामध्येच एक इंच आल्याचा तुकडा, दोन तीन हिरव्या मिरच्या घालायच्या. तुम्हाला तिखट कसं हवं त्याप्रमाणे तुम्ही मिरच्या घालू शकता. आता मिक्सरला जाडसर वाटून घ्यायचं, पाणी अजिबात वापरायचं नाही. पाण्याचा वापर न करताच मी वाटून घेतलेला आहे. आता एका बाउलमध्ये हे सगळं काढून घ्यायचं. मंडळी, तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज एक लाईक करायला विसरू नका. तर मुगाचं वाटण सगळं मी काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालायचा, बारीक चिरलेली कोथिंबीर, दोन चमचे मी इथे बारीक रवा घातलेला आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं. मिक्सरचं भांडं धुवूनच यामध्ये पाणी घालायचं आहे. सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही यामध्ये भाज्यांचा वापरसुद्धा करू शकता.
सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. गरज लागेल तर पाण्याचा वापर करायचा. तर हे बॅटर मला थोडंसं घट्ट वाटतंय म्हणून मी यामध्ये अजून थोडंसं पाणी घालणार आहे. जास्त पाणी सुरुवातीला घालू नका, कमीच घाला, गरज असेल तसं पाण्याचा वापर करायचा. रवा घातला आहे त्यामुळे यामध्ये पाण्याचा वापर लागतोच आपल्याला, पण नंतर वापर करायचा, सुरुवातीला पाणी घालायचं नाही. मिक्स केलेलं आहे सगळं. आता झाकण ठेवायचं आहे आणि दहा ते पंधरा मिनटं बाजूला असंच ठेवून द्यायचं, कारण रवा फुलण्यासाठी दहा ते पंधरा मिनटं लागतातच. तर पंधरा मिनटं मी साईडला ठेवून दिलेलं आहे. तुम्ही पाहू शकता हे बॅटर मस्त थिक झालेलं आहे, रवा चांगला फुलून आलेला आहे. हे बॅटर तुम्ही रात्री बनवून ठेवू शकता आणि दुसऱ्या दिवशी सकाळी झटपट नाश्त्याला हा पदार्थ बनवू शकता. तर मी इथे थोडंसं पाणी अजून घातलेलं आहे. बघा, आपल्याला अशी कन्सिस्टन्सी पाहिजे, अशा कन्सिस्टन्सीचं बॅटर पाहिजे. आता इथे गॅसवर मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. नॉनस्टिक पॅन आहे, तुम्ही तव्यावर देखील करू शकता. तेल घालायचं आहे आणि तेल संपूर्ण लावून घ्यायचं आहे व्यवस्थित. त्यानंतर एक पळी बॅटर घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने हळूहळू व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. जितकं पसरवता येतील, जितकं पातळ हा nashta बनवता येतील तेवढं nashta पातळ बनवून घ्यायचा आहे. म्हणजे जास्त जाड बनवू नका, नाहीतर तो शिजत नाही, कच्चा राहतो आतमध्ये. झाकण ठेवून पाच मिनटं मंद गॅसवर शिजवून घ्यायचं आहे. तर हे पहा, वरून एकदम ड्राय झालेलं आहे. आता याला सावकाश पलटून घ्यायचं आहे. खूपच कमी तेलामध्ये आपण हा nashta बनवणार आहोत. पुन्हा झाकण ठेवायचं आहे आणि दोन ते तीन मिनटं चांगला खरपूस भाजून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता याला मस्त कलर आलेला आहे. दोन्ही बाजूनी छान खरपूस भाजून झालेला आहे. पुन्हा एकदा आलटून पलटून चांगला हा भाजून घ्यायचा एक ते दोन मिनटं. मस्त हा पौष्टिक असा मुगाचा nashta तयार झालेला आहे मंडळी. आता प्लेटमध्ये काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने बाकीचा nashta बनवून घ्यायचा आहे. पहा काय मस्त कलर आलेला आहे. तर मुगाची भाजी कोणाला आवडत नसेल तर अशा पद्धतीने मुगाचा हा पौष्टिक nashta एकदा नक्की ट्राय करून बघा. लहान मुलं भाज्या खायला कंटाळा करतात, तर अशा पद्धतीने तुम्ही हा nashta बनवून दिला तर ते नक्कीच आवडीने खातील. सकाळच्या वेळेला टिफिनमध्ये मुलांना किंवा मोठ्यांना हा nashta बनवून देऊ शकता. लहान काय मोठे देखील आवडीने खातील. अशा चटपटीत चटणीबरोबर मुगाचा हा पौष्टिक nashta तुम्ही नक्की ट्राय करा. ज्यांना वेट लॉस करायचा आहे, वजन कमी करायचं आहे, त्यांनी देखील हा nashta आवडीने खाल्ला तर त्यांना खूपच फायदा होईल. सकाळच्या वेळेला हा nashta खाल्ला तर बराच वेळ पोट भरलेलं राहतं, यामुळे भूक लागत नाही. यामध्ये फायबर प्रोटीन बऱ्याच प्रमाणात असल्यामुळे आपल्याला वीकनेससुद्धा वाटत नाही, अशक्तपणा कमी होतो. तर हा nashta मंडळी एकदा नक्की ट्राय करून बघा. रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून सांगायला विसरू नका. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील. पुन्हा भेटूया अशा छानशा चमचमीत, झणझणीत आणि पौष्टिक nashta आणि वेगवेगळ्या रेसिपीसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.